हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे 2 वाट्या शाबूपासून भरपूर सारे असे पापड. तर 2 वाट्या शाबू रात्री भिजत घातलेला आहे, स्वच्छ धुवून मी भिजत घातला आणि सकाळी नंतर मग याला असं इडली पात्रात असं याला तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर याच पद्धतीने पूर्ण मी आता तेल लावून घेते सगळ्याला, चारही बी. तेल लावल्यामुळे कसं सळसळीत आपले पापड निघतात आणि खास तुम्हाला उन्हात जायची गरज नाही, फॅनच्या हवेला वाळवलं तरी चालते, ऊन असेल तर उन्हाला ठेवलं तरी पण चालते. तर आता आपल्या पोह्याच्या चमचनं शाबू घ्यायचा आहे आणि पूर्ण असं इडली पात्राच्या याच्यात टाकून घ्यायचं आहे 2-2 चमच. आणि टाकल्याच्या नंतर हातानं असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, व्यवस्थित म्हणजे जाड आपले पातळ होऊ नये, एक थर आला पाहिजे पूर्ण असा. तर मी असं पूर्ण टाकून घेते आणि हातानं असं पसरवते, एकदम असं आपले पापड असे जाड होणार नाहीत. तर असं मी पूर्ण असं पसरून घेते व्यवस्थित. तर जसं टाकेल तसं निघते आपले सळसळीत पापड निघतात. तर याच्यामध्ये आता एक एक ठेवून घेऊया. याच्यामध्ये अगदी सोपी पद्धत आहे, सहज कुणालाही जमल, नवशिकू मुलींना पण सहज जमेल एवढी सोपी पद्धत आहे पापडांची. आणि वेळ पण फार कमी लागतो याला, काहीही मेहनत नाही. तर आता एक 15 मिनिट आपल्याला गॅसवर कुकर ठेवायचा आहे. तर 15 मिनिटाच्या नंतर आपण बघणार आहे, एकदम असे सळसळीत पापड निघतात. तर 15 मिनिट झालेले आहेत, तर बघू शकताय थोडंसं मी 1-2 मिनिट थंड करायला ठेवलेले आहे, फार गरम असते. तर असं चमचनं नुसतं असं हे केलं तर सळसळीत असे पापड निघतात, बघू शकताय एकदम असे छान असे पातळ निघालेले आहेत. तुमच्या घरात ऊन नसेल आणि फॅनला सुकवले तरी पण चालतील, ऊन असेल तर चांगलंच. तर आता प्लेटमध्ये आपण पूर्ण असे पापड काढून घेऊया. तर बघू शकताय खूप छान असे पापड होतात आणि झटपट होणारे पापड आहेत, काहीही मेहनत नाही, सहज कुणालाही जमतील एवढी सोपी पद्धत आहे. तर मी उन्हाला हे एक दिवसभर ठेवून घेते. तर बघू शकताय उन्हाला वाळवल्याच्या नंतर पापड किती छान झालेले आहेत, एकदम छान असे आणि दुप्पट फुलणारे पापड शाबूचे उपवासाचे. तर तेलामध्ये मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघू शकताय अजिबात असा कलर वगैरे काही चेंज झालेला नाही, पांढरे शुभ्र पापड आणि एकदम खुसखुशीत पापड झालेले आहेत. एकदा करा आणि वर्षभर खा, खूप छान असं पापड झालेले आहे शाबूचे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, सहज कुणालाही जमेल, अगदी सोपी पद्धत आहे ही. पांढरे शुभ्र पापड निघत आहेत. मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा.